आलिशान सिटी कारमधून उच्चभ्रू सोसायट्यांमध्ये वेगी करून भरदिवसा घरफुड्या भर करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केला आहे या टोळीचा मुख्य सूत्रधार शहानवाज कुरेशी तिघांना उत्तर प्रदेशातील सिकंदराबाद येथून अटक करण्यात आली असून पंधरा लाख पन्नास हजार किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत रायगड पोलिसांच्या बहादूर कामगिरीचे सर्वत्र कौतुक होते आहे रायगड सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यातील दहा घरकोणीचे गुन्हे या टोळीने केल्याचे उघड झाले आहे मुख्य आरोपी शहानवाज कुरेशी याच्यावर यापूर्वी खून खुनाचा प्रयत्न आणि आर्म्स अॅक्ट अंतर्गत गंभीर गुन्हे आहेत अटक टाळण्यासाठी तो आजारी अस नाटक करून पोलिसांची दिशाभूल ही कारवाई पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोनी मिलिंद खोपळे सपोनी भास्कर जाधव हो, मानसिंग पाटील व त्यांच्या टीमने केली आरोपींकडून चोरीस केलेले दागिने आणि चोवीस जिवंत बुलेट जप्त करण्यात आले रायगड जिल्ह्यात मागील पाच महिन्यापासून दुसरा धूरफोडीचे प्रमाण घेत होते प्रकार घेत होते त्याच्यात महत्वपूर्ण जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहे त्यांना कारण तर एल सी बी रायगडने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून असे लोकांचा शोध घेतला जे की उत्तर प्रदेशशी निघाले आणि एच बी पी करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते आपल्या गुन्ह्यात हॉंडा सिटीचा वापर केला गेला होता हे जे आरोपी आहे शहनवाज पुरेशी हे ठेवणारा आहे सिकंदराबाद बुलंदशहर उत्तर प्रदेश त्याच्यावरती जवळपास तेवीस गुन्हे आहेत आणि त्या तेवीस गुन्ह्यांमध्ये काही फायरिंगचे गुन्हे आहेत काय अटेंट मर्डर आहे काही घरफोडी काही डक्याती असे तर गुन्हे आहेत ह्या रोपींकडून आपण जवळपास पंधरा लाख पन्नास हजारचे सोनजे दागिने जप्त केलेले आहेत जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा कोल्हापूर पाली श्रीवर्धन महाड शहर या ठिकाणी घडफोडी करण्यात आलेली होती त्याच्यात चोरी गेलेले होते ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये एल सी बी रायगडचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद कोपडे सोबत ए पी आय मानसिंग पाटील ए पी आय भास्कर जाधव ए एस आय सरगर हवालदार अमोल हिंदी आणि सोबत पूर्ण एल सी बीची टीमने खूप परिश्रम आणि म्हणजे चांगली इंटे इंटेलिजन्स गॅदर करून हे गुन्हा वळखी चांगलेला आहे